केरळमधील नेय्यात्तिंकरा येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाने 24 वर्षीय मुलीला सुनावली फाशीची शिक्षा. या तरुणीने केला आपल्याच प्रियकराचा दुर्दैवी अंत. मारण्याचा पहिला प्रयत्न फसला, पण दुसरा प्रयत्न सफल झाला. एक लव्ह स्टोरीचं कसं रूपांतर झालं एका हत्येच्या कटामध्ये. फाशीची शिक्षा ही फक्त रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्येच दिली जाते. मग हा एका फक्त 24 वर्षीय तरुणीचा कोल्ड ब्लडेड मर्डर प्लॅन कसा मोडतो या दुर्मिळातल्या दुर्मिळ प्रकरणामध्ये? पोलिसांनी गुगल क्लाउडच्या माध्यमातून उघडकीस आणलं हे सर्व प्रकरण. तर जाणून घेऊ संपूर्ण कहाणी या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. ही घटना सुरू होते तामिळनाडू कॉलेजमधल्या एका लव्ह स्टोरीपासून. तामिळनाडू जिल्ह्यातील ग्रीष्मा. 2021मध्ये ग्रीष्मा या कॉलेजमध्ये लिटरेचर विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करत होती आणि तेव्हाच शॅरॉन राज हा त्याच कॉलेजमधून BSc in radiology या शेवटच्या वर्गात शिकत होता. कॉलेजमधून निघताना बसमध्ये त्या दोघांची ओळख झाली. ही भेट आता रोजची व्हायला लागली आणि रोजच्या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं. या प्रेमामुळे शॅरॉनचं फार काही अभ्यासात लक्ष लागत नव्हतं आणि त्याचं शिक्षणही अर्धवट राहिलं. ग्रीष्मा ही हिंदू नायर उच्चवर्णीय समाजाची तरुणी होती आणि शॅरॉन हा मागासवर्गीय ख्रिश्चन नादर समुदायाचा मुलगा होता. दोघांची दिवसेंदिवस जवळीक वाढू लागली. थोड्याच दिवसात ग्रीष्माच्या घरी तिच्यासाठी स्थळ आलं. मुलगा आर्मीमधला चांगल्या पदावर आपलं कर्तव्य बजावत होता. पण ग्रीष्माने शिरॉनच्या विषयी आपल्या घरातल्यांना काहीच सांगितलं नाही आणि शिरॉनला देखील या स्थळाबद्दल काही कळवलं नाही. लग्न जुळलं तरी देखील ग्रीष्मा शिरॉनसोबत रोजच्या सारखीच भेटायची. ग्रीष्माला आर्मी ऑफिसर देखील आवडू लागला, चांगला कमवणारा आणि आर्मीचा रुबाब. आणि दुसरीकडे शॅरॉन हा ज्याच्याकडे पूर्ण शिक्षणाची डिग्रीही नव्हती आणि चांगली नोकरीही नव्हती, ती शॅरॉनसोबत आपलं आयुष्य अंधारात बघत होती. मग ग्रीष्माने ठरवलं की आता शॅरॉनचा काटा काढायचा. ती त्याला इग्नोर करू लागली, भेटणं देखील कमी केलं आणि त्याला नको नको ती रिलेशनशिप तोडण्यासाठी कारणं देऊ लागली. ग्रीष्मा त्याला सांगायची की माझ्या कुंडलीमध्ये दोष आहे, जेव्हा मी पहिलं लग्न करेन तेव्हा मग तिच्या पहिल्या पतीचा मृत्यू होईल. पण शिरॉन ह्यात फारसं काही विश्वास ठेवत नव्हता आणि त्यांचं रिलेशनशिप सुरूच होतं. मग काय, ग्रीष्माने त्याचा विषय पूर्णपणे संपवायचं प्लॅन रचला. तिने शिरॉनला एक फूड चॅलेंज दिलं की पूर्ण ज्यूसची बाटली पिऊन संपवली तर तो चॅलेंज जिंकला.
शिरॉनने हे चॅलेंज स्वीकारलं. या चॅलेंजचा दोघांनी व्हिडिओ देखील बनवला आणि फोटोजही काढले. ग्रीष्माने या ज्यूसमध्ये 50 पॅरासिटामॉलच्या गोळ्या घातल्या होत्या. शिरॉनने हा ज्यूस पिताच त्याला सर्व कडू लागलं आणि तो ज्यूस थुकला. ग्रीष्माचा हा पहिला प्लॅन फेल गेला. शिरॉन ही पैज हरला, पण त्याचा जीव तेव्हा वाचला होता. मग ग्रीष्माने 13 ऑक्टोबर 2022ला दुसरा प्लॅन रचला. तिने शरॉनला गोड बोलून घरी बोलावून घेतलं. दोघांमध्ये गप्पा रंगल्या. मग तिने आयुर्वेदिक काढ्याचा विषय काढला आणि हा आयुर्वेदिक काढा फार गुणकारी आहे असं त्याला सांगितलं. तिने आपल्या घरातला काढा काढला आणि तो तिने तणनाशक विषारी रसायन मिसळून शिरॉनला दिलं. हे तणनाशक विषारी रसायन तिच्या शेतकरी काकांनी घरात आणून ठेवलं होतं. मग ग्रीष्माने ते बनवलेला काढा शिरॉनला पियायला दिला. शिरॉनला ते काढा फार कडू लागला, पण ग्रीष्माने सांगितलं की हा काढा खूप कडू असतो आणि तो तब्येतीसाठी फार चांगला आहे. त्याने तिच्या प्रेमापोटी पूर्ण काढा पिऊन टाकला. काढा पिताच त्याचं शरीर थरथरू लागलं आणि आतल्या आत त्याला वेदना होऊ लागल्या आणि तो तडफडायला लागला. हे तडफडणं पाहून ग्रीष्माला फार बरं वाटत होतं. तिचा प्लॅन यशस्वी होतोय म्हणून ती शांतपणे उभी राहून बघत होती. मग थोड्या वेळाने ग्रीष्माने एका मित्राला बोलावून घेतलं आणि मग त्या शिरॉनला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. प्रकृती फार खराब होती म्हणून त्याला प्रायव्हेट रुग्णालयातून सरकारी रुग्णालयात भरती करण्यात आलं. परिस्थिती हाताबाहेर गेली होती. शिरॉनचे दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. त्याची ब्लड टेस्ट केली गेली, पण ह्यात काही पॉइझन आढळलं नाही. डॉक्टरांना त्याच्या प्रकृतीचं कारण अजून काही कळत नव्हतं. जे रसायन ग्रीष्माने शेरॉनला दिलं होतं त्यात पॅराकोट नावाचं द्रव्य, जे खूप विषारी असतं आणि आपलं कोणतंही लक्षण आणि पुरावा रक्तात ठेवत नाही. थोड्या वेळातच शिरॉनची फॅमिली देखील आली. शिरॉनची प्रकृती बिघडत होती. त्याचे एक एक करून सर्व अवयव खराब होत गेले आणि 11 दिवसाच्या मृत्यूच्या झुंजानंतर 25 ऑक्टोबर 2022ला शिरॉनचा मृत्यू झाला. पोलीस देखील बोलावण्यात आले. शिरॉनच्या घरातल्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. मग शिरॉनचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. या रिपोर्टमध्ये त्याच्या मृत्यूचं कारण severe and acute lung injury सांगण्यात आलं आणि विषाच्या प्रयोगामुळे ह्याचा मृत्यू झाला आहे हे उघडकीस आलं. पोलिसांनी मग तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी सर्वांची म्हणजेच ग्रीष्माची आणि शिरॉनला हॉस्पिटलमध्ये नेणाऱ्या मित्राची आणि बाकी संशयितांची चौकशी करण्यात आली.
मग शिरॉनचा मोबाईल तपासण्यात आला. पोलिसांनी सर्व त्याची call history, chats, video calls, फोटोची तपासणी केली आणि त्यांना ग्रीष्मा आणि शिरॉनच्या रिलेशनशिपबद्दल कळालं. मग या रिलेशनशिपच्या अँगलने पोलिसांनी चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यांना कळालं की जे काही झालं आहे ते सर्व ग्रीष्माच्या घरीच घडलं आहे. मग पोलिसांनी ग्रीष्माचा फोन तपासला, पण त्यांना ठोस काही सबूत भेटलं नव्हतं. त्यांनी तिचे सर्व चॅट्स, कॉल हिस्ट्री आणि फोटोज तपासले आणि मग नंतर गुगल क्लाउड डाटाही तिचा तपासण्यात आला आणि त्याच्या सर्च हिस्ट्रीमध्ये तिनं सर्च केलेलं आढळलं. त्यात जास्त पॅरासिटामॉलच्या गोळ्या दिल्यानं कसा माणसाचा मृत्यू होईल हे सर्च केलेलं आणि तणनाशक विषारी द्रव्याबद्दलही तिनं सर्च केलं होतं. मग पूर्ण संशयाची सुई ग्रीष्माकडे येऊन पोचली. नंतर तिने पोलिसांसमोर आपला गुन्हा कबूल केला. मग नंतर आरोपींवर IPC कलम 302, 328, 364 आणि 203 लावण्यात आले. केरळची राजधानी तिरुवनंतपुरम येथील स्थानीय न्यायालयाने ग्रीष्माला शिरोनच्या हत्येचं दोषी ठरवलं. शिक्षा सुनावताना न्यायालयाने म्हटलं की हे एक दुर्मिळ प्रकरणापैकी दुर्मिळ प्रकरण आहे. मुलीने तिच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीबरोबर विश्वासघात केल्याने समाजात चांगला संदेश गेला नाही. ग्रीष्माच्या वकिलांनी युक्तिवाद केला की ग्रीष्मा शिक्षित आहे आणि तिच्या आई वडिलांची एकुलती एक लेक आहे, तसेच त्यांच्याकडे कोणतीही गुन्ह्याची नोंद नाही. अशा परिस्थितीत तिला शिक्षा कमी व्हायला हवी. कोर्टाने 586 पानांच्या निर्णयात म्हटले की गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींचे वय आणि इतर परिस्थिती विचारात घेण्याची गरज नाही. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर लिहा. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. कट रचण्यापेक्षा ग्रीष्माने पूर्ण सत्यता सांगून संपूर्ण हकीकत शिमोनला आणि आपल्या परिवाराला सांगून रिलेशनशिप तोडलं असतं तर एक प्रियकराचा जीव वाचला असता आणि तिचं आयुष्य देखील जेलमध्ये गेलं नसतं. भेटू पुढील अशाच खऱ्या घटना आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.